वाईस केम पला.
ओहो.
ए बादशाह बोले, बादशाह बोले. पुष्कळ बघ. त्याला गोटी का जरा.
पुसका बार, पुसका बार, पदमचा बार.
किंग.
ए ओनली बल्ले.
ए बल्ली तो गल्ली.
ए ठीक है तो सब है पुसकलं बघ. ए दिल्या दिल्या दिल्या.
ए सोटक्या खेळ.
ए काढ गोटी. अरे वर एक का म्हणजे
गेलं पात्र.
हे लड्याला काय येत नाही उगाच.
ह्याला आला असतं.
लगा एक जण तर कुठे काढा.
बली बली खेळायला.
ए, सरे बल्ली डावाला.
बल्लीचं खेळा.
बघ सगळं आहे तिकडे. विचार त्याला. रुपया गेलेला आहे, चला मग.
चड्डी बली झालेली, त्याला माती लागली आहे रे. ए रेडे रेडे.
ए तस खेळच नाही हा. ए ठीक आहे ठीक आहे. हा हा. ए भले सर की काय माहित पोरांचं?
ए, गावले गावले बघ. आवाज आता आवाज पाहिजे, पुष्कळ नाही.
कोण आहे?
बल्ली येते बाबे. आवाज पाहिजे ना, आवाज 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 पाहिजे.
ए वाचावले. ए बल्लीचा आवाज.
ए बल्ली तसं रे.
ठीक आहे चल की. ए आलो बघ, आलो बघ. आलो. त्याच्या काय अशी मजा येते आहे.
होय काय?
गल्लीत लेकरायची काय.
बस की समोर. बस की समोर.
कमेंट किती आले ते Kiran?
ए, जाऊ तिकडे. ए बल्ले बल्ले.
ए बल्ले म्हणतो त्याला बल्ले.
गोल्डन
कमेंट.
चल चल इथं गोठ्या चालू आहे त्याला का?
ओहो.
ए, चार निघल्या चार.
पाच आहे, पाच आहे.
पाच पाच घ्या पाच. ठीक आहे नुसतं तू माल गोळा कर माल. ए रिंगणातली. ए भाडिया.
बल्ले बल्ले बल्ले.
बल्ली गावलं बा आता.
ए गावलंय, ए गावलंय सुम्या. सुम्या गावलंय.
आता आवाज काढ की आवाज.
ए सुम्या गावलंय. टाका बा.
तुम्ही काढ की आवाज आयला.
टाका बा.
ला बिगर लायसन्स कसं आला का? बिगर पाणी जायचो अजून.
दोघे दोघं बिगर पाणी
ही बी बिगर पाण्याचा आहे.
काही बी बिगर पाणी त्याचं तर काय नाही.
दोघं बी बिगर पाण्याचा आहे.
ठीक आहे तिघ.
ती येत आहे आता माझ्याकडे.
माऊली माऊली
हा, आवड की मग.
त्या झालं ते तुमच्या पाडायची या पाडायची.
मी लागता सगळ्यात.
खचाखच भरलं इथं स्टेडियम.
स्टेडियम रगील भरलेला आहे.
ये.
फक्त इथं समजे बल्लीचे फॅन आहेत.
ए लागा तर काही येत
ये आता
उडत नाही.
नाही बघ.
बळ्या कुठं निघले होतं?
आलो लागलं लगेच.
हा
टाक टप्पा आलो.
उडव उडव त्याचा आवाज काढ.
टाक टप्पा.
दगड उडव.
दगडावर व्हायला लागले.
आता आवाज आवाज फक्त बल्लीचा.
उडत नाही, उडत नाही.
फक्त बल्ले बल्ले.
बल्ले बल्ले
हे सर भाऊजी हात काढ.
बल्ले फुसकेला बघ, फुसकेला बघ, फुसकेला बघ.
बिचू बिचू म्हणतोय. ए आवाज आवाज ए वल्ला.
अरे होय का माझं नाव कसं कोण आहे ते?
ही बिचू ही बिचू.
अरे कोण आहे पण ते?
एक काढू दे बाबा.
ते काय म्हणतंय?
ते तर कोण आहे?
भाई है तो गली है, बल्ली है तो गली है.
ए वा बल्ली है तो गल्ली है.
ए बल्ले कमेड्या लागल्या तुला.
ए बल्ली है तो गल्ली है.
दोघी. मी पाय.
ए सर काय Vishal Lengare बघितले
हा नाही, दुडे दुडे
हा बा, ते ठेव.
उडवायला.
ठेव. हा.
का? ए बल्ले
बल्ले फुसकेला बघ, फुसकेला
बल्ले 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 तो ओके ओके.
बल्ले गल्ले होण्याचा काय नाही किसाच रग गच करते बल्ले.
या या जवळ या.
या या बल्लीकड या.
या जवळ.
कशा बसलाय लांब जायचं रे.
हे आलं बघ.
त्याला कुठे चालली येते जाऊ बघ. फुसकून येतोय कसं बघ. ए, उडव आता उडव बल्ले.
आता उडा आता उडा बल्लीचा आवाज.
आवाज आवाज
ए उडले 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 उडले.
ए उल्ले
आवाज आवाज उचला बल्ले
आवाज.
बरं दे इकडे.
बल्ले आवाज काढला.
आम्ही गोट्या हाणल्या.
बल्लेचा आवाज रे बाहेर नेला.
आम्ही हाणल्या. हे चल लागलो 50 ना.
खेळा अजून एकदा. ही खेळत नाही उग.
आता राहा ना.
तुम्ही खेळा अजून एकदा.
ते ना ह्यांना म्हणलं.
ए दादा नाही, दोघं दोघं खेळू नका, एकटे एकटे खेळा. दादा नाही चालू.
हा.
हो.
ए दादा दादा ए दादा आता आता डाव मोठा रंगणार आहे.
ए नका साक्याला खेळू दे, तू खेळू नको.
आज ना.
साके साके तुला डायमंड नको.
आता काय म्हणते
हो
ए थांब.
दादा द्या. ए दादा द्या, पाच पाच नाही द्या.
सेकंद.
वीस वीस म्हणतोय हो इथं, वीस वीस म्हणतोय.
म्हणलं का?
ए 20-20 खेळा, 20-20 खेळा रे, 20-20
ए, 20-20ची कमेंट आली, 20-20 खेळा रे.
कमेंट वीस वीस ची आली आहे.
खेळा. ए वाटच्या बोले 20-20 खेळा.
गोटी मी काय घेऊन खेळतो.
ए, खेळतोय ला चांगलं.
हे ठीक आहे, हे आमचा डिगे हो, डिगे सारखा हे आहे.
ए मांडव मी
शिबल्ली.
हे थांबे, हे डिगे सारखं काय नियम कोणाचा नाही.
मम्मी मांड आपला नाही.
आता तुम्हाला लागलं तर तू गोट्या कसा करते कन्ना कन्ना कुठला हंटर येत धाव इथं धाव की.
बर.
हा रेवशिंग रेवशिंग धाव जरा, रेवशिंग.
का रे मोठ्या मारतो गाड्यावर.
हा कसं आहे रेवशिंग?
हा असं करायला लागला बाय तुम्ही.
दोघ जण आले ते.
ए वाच्च्या बोले आवाज बलीला तेवढं झिरो आउट काढा.
निघतच नाही कधी. कोणलं कधी म्हणले आता
कोणल्या मान गेला काय भारी आहे.
का
गोट्या नाही त्या
दे
दोन दोन आहेत ते की तुझ्या तर.
दोन आहेत ते की.
त्याला खेळू दे.
कोण कोण यातलं आयशा मान की तुझ्या गोट्या
एक किती कमी आहे त्या आठ उचल
आयशीच्या मांडतो
खेळा नाही तुला?
देतो बरोबर.
काय लागा.
आयशा गोट्या खेळत नाही तुला? जा आपल्या लहान लहानचा गोट्या खेळ जायचं. लय गोट्या आहेत आपल्याकडे. थांबा, डाव चालू व्हायला लागला आता.
ला गोट्यानं म्हणून चटणी संडास भरले.
एक तास एक
चाटीचं संडास गोट्यानं भरले. काय बोलतोय लागा?
डिशी
लगा चाटणी म्हणतोय.
डिशी डिशी
चाटी म्हणतोय संडास भरलंय गोट्यानं आपलं म्हणतोय.
मामाला मारा येत नाही त्या
हे ठीक आहे, जरा ये गेला आहे कॅमेऱ्यात काय तर बोलायचं. किती काढतो सांग, ए इथं सांग किती काढणार गोट्या आता.
कुठे
हा अरे सांग की.
तू आकडा करा जाऊ काय तर सरा
ए बली, ए सगळ्या सांग तू बलीला झिरो आउट काढायचा आता.
झिरो मी निघालच नाही. हा हा बघ तू.
हा बघा.
होय, चाटी म्हणून कमेंट केली.
ओ, आई का
चाटी संडास भरलंय म्हणून.
जाडी मध्ये काय चाललंय?
कोण आहे?
ए बल्ली पण एकदा बल्ली बल्ली.
हे राहू दे एवढं
हो कालवा ही होणार आहे, गोठ्याही खेळणार आहे ती बारकी.
तुमचं तुम्ही डोकं मांडा नाही तर नाही मांडा. आमच्या आमच्या मांडले ना, आमच्या आमच्या मांडले ते आमच्या आमच्या मांडले ते आमच्या मी खेळतो.
चला रिंगाण मांडलेला आहे, रिंगाण
तुझ्या मांडले ते कुठे इथं बाबा नाही ते.
कोट कोट.
कोटे.
हा
हा रिंगाण बघा, ही बघा कसं आहे रिंगाण. अगं बाय 50 गोट्या वाटते त्या. किती जण आहे ती? 5 जण आहे ही, 5 जण. आला डिगे एक नंबरला.
गेला कसाला.
डिगे डिगे म्हणजे गोट्या क्षेत्रातला हा बकासूर. आला आलं बकरा आलं बघ एक. चला चला 5 क्रमांक वरण आला बल्ली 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 अडकला गाळात.
दोन नंबर तर आहे की आपण.
आता कुणाल, कुणाल तर फुसकलात. ए ठीक आहे, ए बलिया ठीक आहे की अरे होत आहे. ठीक खेळ कोणती.
बलीला आउट करा.
हा बली.
ए बली.
हा बल्ली.
बली कमेंट आली.
बल्लीचा तापा सुटला. ए बस जाऊन मारणे जातो. बल्ली को आउट करो, ए बल्ली को आउट करो.
एक नंबर आहे ना.
ए साक्या मारची लोक त्याला गप.
ए ठीक आहे, गपकी. ए ए, अरे गपकी, येडा बिडा आहे का भाऊजी?
काय नाही बसलेली बिसलेली समजी.
मी आहे ना.
हे जाऊन वाचत नाही का? बल्ली का आउट कर म्हणताय.
झूम करून सांग, ही बल्ली आहे म्हणा.
अहो, ही बल्ली आहे बरं बादशाह. ए बादशाह, हा बल्ली आहे बल्ली. आता बघा तडुका, बल्लीचा तडुका.
बसलोय.
भल्या भल्या पुसकला आहे. हे कुठे चाललंय तिथे?
आता नारायण वाघ मैदानात आलेले आहेत.
ही नारायण वाघ.
मैदानात आलेले आहेत.
आपण इंस्टावर जायचं झालं, इंस्टावर लय बघते.
हा, इन्स्टा.
500 तर बघते ते आराम. थांब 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 जरा बाया, ही होतंय. थांब, डिगेचा तडका एकदा जाऊ. डिगे आवाज. अगं बाय.
ए नारायण वाघने कमेंट केली आहे. हो हो, इथं कमेंट आली नारायण वाघ.
कोण आहे?
तुला मलाच माहित नाही कोण आहे. नारायण वाघ. ए अगे, काय होतंय? ओय वाटली गोट्या घ्या ना त्या गोट्या. इशी काढलेला काय ना, इशी काढले बरं का.
कसं आहे डिगेचा तडका?
आय, बळवले बाबा. ए बाले, किती मागे का?
तुला लवकर ये म्हणल्यावर कळत होतं. मामाला कुठे तू?
ए देऊ नको ए.
ए थांब, याच्यात कत्तर मार. याला भोकाच्या कत्तर निघत नसती काय भाड्या.
साकेत संपलाय तू आता.
पटरीचे मालक नारायण वाघ. अरे इथं म्हणतोय मी काय करू?
अरे होळी लावा.
ए थांब, ए याला धाव. ए बच्चा हंटर धाव. आता हंटर लय खाली तर गोठे हे ना.
अरे माझं बी नाव घेतलेलं चाट्याच. अरे.
नाव घेतली ना.
ए शुभ्या आई पळव. ए ए गंजाट किती येड्यात काढतो हा किरणाला बसून बसून. अरे शुभम शिगाडे ते साहेब, कस काय, बरं आहे का? तरी म्हणलं हा, मी म्हणलं एज्युकेशनल लर्निंग पॉइंट्स म्हणल्यावर मग ओळखलं मी आईचं.
बलीला आउट करा म्हणते तुम्ही.
तुला येड्यात केलं काढतंय रे ही. तुला कमेंट बिमेंट टाकतंय का नाही?
मला माहित नाही
कमेंट टाकतंय का नाही पण?
तुम्ही थटला तुमच्या बाहेर.
अरे थटलाई दुशिंदा हा दुशिंदा आडो ना बाल्या तू मग तो इकडं आलं बघ.
ए शुभम.
आता सगळ्याला कळलं, आता शुभमचं काळ संपला आता.
शुभम भाऊ शिंगाडे, तुम्ही पुण्यातून काय हालचाल करायला लागला हे?
ह्याला जॉईन करायला असेल Kiran.
इथं बली नट नट नटायला लागला.
काय?
कुठली गोवा?
पद्मराज खत्या लिहिला किस्सा किस्सा बरोबर घरनं.
निघत नाही लागा.
किती महाराज? कधी मारायचे?
गोटी काढून जाते इकडे.